नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे दोन प्रमुख पाहुणे आज उपस्थित झालेले आहेत, एक पूर्वा आणि एक स्वरूपा. तर ह्या दोघीजण आपल्याला उन्हाळ्यात जास्तीत जास्त ज्या सोशल मीडियावर ॲड येतात त्या ॲडबद्दल सांगणार आहेत. तर स्वरूपा, तू सांग की कुठल्या कुठल्या ॲड जास्तीत जास्त येतात?
जास्त फ्रूट्सचे नाही तर कोल्ड्रिंकचे ॲड येतात, जसं की बीफीज, Sprite, Limca,
Coca Cola.
Coca कोलाची ॲड येते, पेप्सीची येते, मिरिंडा येतो, mountain ड्यूची ॲड येते.
Mountain Dew,
अजून
जर
टँकची, लहान मुलांसाठी टँकची ॲड येते. अजून हे झाले म्हणजे ड्रिंकचे आहे ना, माझा आला, टँक आलं, तर हे झाले, फ्रुटी आली, तर हे झाले ड्रिंकचे झाले. तर जसं आता आपण उन्हामुळे जास्तीत जास्त त्रास होतो, थंड हवा पाहिजे असते, तर त्यासाठी कुठल्या कुठल्या ॲड येतात?
Cooler, AC,
fan.
Fan, cooler, AC है ना, ह्यांच्या ॲड येतात की जे करून तुम्हाला घरामध्ये गारपणा देतील. आणि समजा जर तुम्हाला घामोळ्या वगैरे आल्या तर ह्यासाठी काय काय ॲड येतात?
पावडर, जसं
पावडरच्या ॲड येतात, जसं टाल्कम पावडर. कुठली ॲड येते टाल्कम पावडरची?
डर्मिकूल.
डर्मिकूल आहे ना, थंडा थंडा कूल कूल, डर्मिकूलची ॲड येते पावडरची. अजून?
नवरत्न.
नवरत्न तेल, जसं माणूस थकून आलं तर निद्रा, शिरदर्द, बदन दर्द है ना, ह्याच्यासाठी नवरत्न तेल है ना. अजून सिंथॉल साबणाची ॲड येते है ना, सिंथॉल साबणाची ॲड. अजून जसं मच्छर वाढतामध्ये उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त येतात, तर त्यासाठी मॉर्टिनची ॲड येते है ना, मॉर्टिनची ॲड येते मच्छरांसाठी. परत ते स्मार्ट कार्ड असतं जे जाळल्यानंतर मच्छर तुरंत पळून जातात. त्या कॉईल असतात त्यांची ॲड येते, जाळायच्या कॉईल असतात. हे मच्छरांसाठी याचा हां.
बॅट पण येतात.
बॅट असते मच्छर मारण्यासाठी, इलेक्ट्रिक बॅट करंट देते ती. अजून काय राहिलं?
अगर
तर ह्यांच्या ॲड तुम्हाला जर आवडल्या असतील तर काय करायचं पूर्वा?
Like, share, subscribe.
like, Subscribe.
कशाला?
चॅनल.
असं म्हणतात. जर मित्रांनो तुम्हाला ह्यांचं जे सोशल मीडियावर ज्या ॲड येतात त्या ऐकून खरंच काही तथ्य वाटत असेल तर ह्यांच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, नाहीतर करू नका. मात्र ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.